अनेक वर्षांपासून पिंपरी चिंचवड शहरातील कुदळ चिखली कुदळवाडी परिसरामध्ये आग लागण्याच्या घटना सातत्याने समोर येत आहे आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने कुदळवाडी परिसरातील जे अनधिकृत बांधकाम आहे, जे अनधिकृत या ठिकाणचे गोदाम आहे त्याच्यावर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. मात्र आपण पाहतो आज तिसरा दिवस आहे, या कुदळवाडी परिसरात सातत्याने पिंपरी चिंचवड शहरातील जे अतिक्रमण आहे ते हटवण्याचं काम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं सुरू आहे. पण त्यातच जर आपण पाहिलं तर कुदळवाडी परिसरात राहणारे जे स्थानिक नागरिक आहे, या ठिकाणी जे व्यवसाय करणारे व्यावसायिक आहे त्यांनी ह्या धडक कारवाईला विरोध दर्शवला आहे. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने जे अनधिकृत गोदाम असतील, अनधिकृत कारखाने असतील त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहतोय आज तिसरा दिवस आहे, सलग तिसऱ्या दिवशी या ठिकाणी पालिकेद्वारे जे आहे ते हातोडा चालवण्यात येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे काही स्थानिक आहेत ज्यांचा या ठिकाणी व्यवसाय आहे, त्यांनी या संपूर्ण जी कारवाई आहे त्याला कुठेतरी विरोध दर्शवला. नेमकं त्यांचं म्हणणं काय ते आपण जाणून घेणार आहोत. दादा, आपण पाहतोय हा तुमचा कारखाना आहे, या ठिकाणी देखील पालिकेने काल हातोडा चालवला, आज देखील या काही भागातले जे या ठिकाणचे कारखाने तिथे देखील हातोडा चालवण्यात येते. नेमकं तुमची भूमिका काय?
अ, जर असं आहे की आपली ही जागा आहे ना उन्नीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये घेतली होती आणि ही जागा उन्नीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये घेतली असून हे यांनी दोन हजार नऊमध्ये पास केलं आहे डी पी प्लॅन. मग आम्हाला कळत नाही आहे, हे आपण एकोणीसशे उन्नीसशे एकोण अठ्ठ्याण्णवमध्ये घेतली जागा ही आहे आणि सात बारा क्लिअर आहे, सगळं क्लिअर आहे, आपली मोजणी सगळं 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 असून क्लिअर असून मग कसं काय यांनी हे इथं कारवाई केली. हा अनधिकृत आहे तर मागच्या साईडला आहे, त्या साईडला आहे, पण तिथनं रस्ता जाणार होता, पण तिथल्या काही लोकल पॉलिटिशियन्स आहेत ते त्यांनी प्रेशर लावलं आहे की नाही हे पण सगळं अख्खा पाडा रस्ता एक आधी इथं तुमच्या समोर बघा, इथे एक रस्ता आहे, हे रस्ता असून मग इथली हा रस्त्याची काय गरज आहे, मागचं पण रस्ता एक आहे पण ते करणार होते, पण काही इथं म्हणलं तुम्हाला की लोकल पॉलिटिशियन आहे, त्यांचा काही प्रेशर आहे, त्यांनी असं कसं, आणि आम्हाला नोटीस पण नाही दिली.
बर,
नोटीस दिली होती दोन हजार अठराला, मग सांगितलं की असं असं होणार आहे, मग ते ते त्यावेळेस ते म्हणले की फिक्स नाही आहे कधी होणार आहे काय होणार आहे, ते म्हणलं ते प्लॅन चेंज पण होऊ शकते. मग तुम्हाला असं म्हणलं की एक मागच्या साईडने रस्ता जाणार होता तिथे, पण ते सोडून परत इथनं केले. हे आमच्या एवढी लाईन अख्खी जी लाईन आहे ही लाईन अख्खी सात बारा क्लिअर टायटल आहे, मागचे जे आहेत त्यांचा अनधिकृत आहे, मग तिथनं घ्यायला पाहिजे ना त्यांना. आणि इथं आले ते परवा म्हणले की तुमच्या इथं कारवाई करणार आम्ही, आणि कारवाई करणार असं म्हणले की दोन दिवसाचं तुमचा तुम्हाला टाइम देतो, तुम्ही काढून घ्या. आणि काल आले डायरेक्ट ते रोलर बिलर घेऊन आले आणि डायरेक्ट ते पाडत गेले. आणि काय पुढचे म्हणजे त्यांना आम्ही म्हणतो काहीतरी कॉपरेट करा, काहीतरी सांगा, काही यांना सांगायची गरज, ते म्हणतात तुम्ही तुमचं बघून घ्या, तुम्हाला टाइम दिलं होतं, हे सगळं दिलं होतं, पण यांचं काही अजून आम्हाला कळलं नाही की कसं काय होतंय.
म्हणजे तुम्हाला परवा दिवशी सांगितण्यात आलं की असं असं दोन दिवसात कारवाई होणार आहे आणि लगेचच दुसऱ्या दिवशी या ठिकाणी हातोडा चालू.
दुसऱ्या दिवशी आले आणि डायरेक्ट हातोडा चालवलं. मग आम्ही आमचा अख्खा बघा ना ते पाडलं बिडलंय, आम्हाला टाइम दिला असतं आम्ही काढलं असतं. आणि आपला एक क्लिअर टायटल, असं पण नाही की आपला अनधिकृत आहे, क्लिअर टायटल असून सात बारावर नाव आहे, सगळं असून ते त्यांनी हे कारवाई केली आहे.
म्हणजे तुमचा अधिकृत असून देखील तुमचं अनधिकृतच्या यादीमध्ये टाकण्यात आलं आणि तुमच्यावर कारवाई करण्यात आली.
बरोबर, एक्झॅक्ट एक्झॅक्ट एक्झॅक्ट. कारण ते म्हणले होते तुमचा हे रस्ता अजून फिक्स नाहीये, ते दोन हजार नऊच्या डीपी प्लॅन मध्ये होता रस्ता, पण हे म्हणले की हे कॅन्सल होऊ शकतं, मागणं जाणार आहे. पण अचानक डायरेक्ट आता आठवड्यापूर्वी ते म्हणले नाही का हे इथं आग लागली होती एक आठवड्यापूर्वी, त्यांच्या प्रेशर खाली ते म्हणतात की आम्ही डायरेक्ट हे पाडणार आहे आणि डायरेक्ट ते आले ह्या रस्त्यावर पाडून गेले सगळं.
बरोबर
आता आठवड्यापूर्वी ते म्हणले नाही का हे इथं आग लागली होती एक आठवड्यापूर्वी, त्यांच्या प्रेशर खाली ते म्हणतात की आम्ही डायरेक्ट हे पाडणार आहे आणि डायरेक्ट ते आले ह्या रस्त्यावर पाडून गेले सगळं.
बरोबर. मग आता तुमची भूमिका काय? या ठिकाणी मोठ्या संख्येने व्यावसायिक आहेत, छोटे मोठे कारखाने आहेत या ठिकाणी, असंही आपल्याला पाहायला मिळतं काही अनधिकृत आहेत, काही अधिकृत आहेत. नेमकी आता तुमची भूमिका काय?
मी हे म्हणतोय ज्यांचा अनधिकृत आहे त्यांचा त्यांचा पाडा, ज्यांचा एकोणीसशे नव्वद मधली घेतली जागा, वीस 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 पंचवीस पुरं इयर झाले त्या जागेला घेऊन आपल्याला, आणि तुम्ही येताय, माणूस एवढं मेहनत करतो, सगळं करतोय, हे बनवतोय आणि तुम्ही येतात दोन मिनिटात पाडून जाता, काहीतरी मतलब समजायला पाहिजे ना यांना.
नेमकं ह्यामध्ये कोणाचं, तुम्ही जसं म्हणताय पॉलिटिकल प्रेशर आहे, नेमकं काय कारण असू शकतं तुमचा अधिकृत असून देखील तुमचा ह्याच्यावर कारवाई करण्यात आली?
आता ह्याच्यात काय म्हणू शकता आपण, हेच आहे की त्यांना बघायला पाहिजे ते आहे की त्यांचा एक जरा मोठ्या प्रमाणाने इन्व्हॉल्वमेंट आहे इथं. ते म्हणतात इथं काय असतात, काय इथलं बाहेरचे लोक आहेत, हे आहेत, त्या थोडा भेदभाव इथं. पण आपण इथं आलोय उन्नीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये, तेव्हा जागा घेतली, इथं काहीच नव्हतं तेव्हा. आपण हे एवढं असून इथं बाजूचा एरिया डेव्हलप झाला आपल्या इथं राहून राहून, आणि आज आम्हालाच म्हणतात तुमची बाहेरचे ते तुमची जागा नाही, हे नाही, हे नाही.
आता ही कारवाई झाली, आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं, तुम्ही म्हणताय तुमची जागा ही अधिकृत आहे तरी देखील कारवाई करण्यात आली. आता तुमची भूमिका काय, तुम्ही पुढे काय करणार आहात?
आता आम्ही काय अप्लिकेशन वगैरे टाकणार आहे आता कॉर्पोरेशनमध्ये, बघू त्यांचं काय ते म्हणतात टी डी आर भेटणार नाही भेटणार ते पण बघू, त्यांचं पण शक्य नाही की काय ते देणार नाही देणार. मग आम्हाला हेच आहे की काहीतरी कॉपरेट करा, सगळं पाडलंय, काहीतरी करा आमचा.
म्हणजे हे सगळे जे चाललंय हे या ठिकाणचे जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या दबावाखाली चाललंय असं म्हणायचं?
हा, इथं आहेत दोन तीन जण, त्यांच्या दबावामुळे दबावामुळेच झालं आहे सगळं. आपलं हे क्लिअर टायटल आहे, ही अख्खा पट्टा जी आहे ना तिथनं जायकापासून इथं चौधरी काठीपासून हे अख्खा क्लिअर टायटल पट्टा आहे. ते मागचे आहेत, मागच्या साईडला ते अनधिकृत आहे जरा, त्यांच्या फक्त पॉवर ऑफ अटर्नी समथिंग काय असं आहे, पण आपला सात बाऱ्यावर नावावर तरी कसं आपला जात आहे, आणि आपली जागा कधीची आहे, आणि हे प्लॅन पास करतायत दोन हजार नऊला.
तर निश्चितच आपण पाहतोय अनेक दिवसांपासून पिंपरी चिंचवड शहरातील या कुदळवाडी परिसरात आग लागण्याची घटना सातत्याने समोर येत होती. त्यानंतर पालिकेला जाग आली. मात्र जर आपण पाहिलं तर अनधिकृत तर पालिका पाड पाडतच आहे, त्याचं या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहे त्यांनी देखील कौतुक केलं की जे अनधिकृत आहे ते पाडलंच पाहिजे. मात्र अनधिकृतच्या नावाखाली या ठिकाणी जे अनेक वर्षांपासून या ठिकाणी व्यवसाय करणारे जे छोटे मोठे व्यावसायिक आहे, कारखानदार आहेत, त्यांच्या अधिकृत बांधकामावर देखील पालिकेने आता हातोडा चालवायला सुरुवात केली आहे, असं गंभीर आरोप जे आहे या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर एक पॉलिटिकल प्रेशर जे आहे ते पालिकेवर आणलं जात आणलं जात आहे आणि त्या अनुषंगाने आमच्यावर देखील कारवाई होत असल्याचं या ठिकाणच्या स्थानिक रहिवाशांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.